राम राम मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर या लाईव्हला थोडा वेळ गप्पा मारूया. काय चाललंय तुमच्या सर्वांचं? झाला का चहा पाणी? बघूया कोण कोण येते. पहिले नंबर कोण लावते नंबर. टाइम टाइम बदलून बदलून येत असते मी पण लाईव्हला, सो तुम्ही पण थोडंसं ॲडजस्ट करा. कनेक्ट करा पटापट. हाय राहुल, नमस्कार. झाला चहा वगैरे? काय चाललंय राहुल? कुठून आहे तुम्ही? मैं बहुत अच्छी हूँ, आप कैसे हैं? एकदम बढ़िया हूँ मैं. अच्छा, रत्नागिरीवरून आहे. मग मराठी बोला ना, मी मराठी आहे. मी मराठी, तुम्ही मराठी, मग हिंदीत कशाला बोलायचं आहे? सो पटापट गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तर नाही, <laughs> गुड इव्हिनिंग आहे आता. आज सगळं चाललंय. मला मगासपासून किती वेळा वाटते की आज गुरुवार आहे, आज गुरुवार आहे. आणि मी खरं तर मठात जायची पण तयारी केली, ड्रेसअप केलं आणि मठात जाणारच होते. तर पोरी बोलतात, मम्मी कुठं चालली एवढी तयारी करून, कशाला तयारी करते? म्हटलं आज गुरुवार आहे ना. नाही बोलते आज गुरुवार नाही, डोकं फिरलंय का तुझं? ओके ओके, समजलं समजलं. आजचा दिवस एकदम बेकार गेला, म्हणजे दिवसभर नुसतं मूड ऑफ आहे जरा माझा, खराब आहे मूड. माझा मूड खराब आहे एकदम आज, दिवसभर डाऊन आहे सगळं. म्हणून तर आज लक्षात नाही राहिलं का आज गुरुवार आहे का बुधवार आहे. वाराकडं पण लक्ष नाही आज. आज बिलकुल कशात लक्ष नव्हतं की काय काय चाललंय <laughs> आज कळनाच. दिवस माझा असाच गेला.
हो ना, काय करणार, कधी कधी असे काही तसे दिवस जातात, पण काय माणूस आता जगणं थोडी ना सोडून देतं त्याच्यात. जे दिवस येणार आहे तो जाणार आहे, त्याच्यातून काय थोडंसं इकडे तिकडे होतं, सगळे दिवस सारखे नसतात. तसं ओके ओके, काय प्रॉब्लेम नाही. हा ना, नेहमी फ्रेश असते. आज काय चेहऱ्यावर दिसते माझ्या. काय करणार, होतं कधी कधी. अरे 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 अरे, ए ए ए ए, चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना. जाऊ द्या, चेहऱ्यावर काय बघू नका. चेहरा खूप असा सुख्खा सुख्खा दिसतोय. हा, माझा उत्साह कमी आहे, तुम्हाला समजला माझा उत्साह, thank you. <laughs> रोज खूप उत्साह असतो माझा. Thank you, thank you. बाकी लोक का कमेंट करत नाहीये? एकच जण कमेंटमध्ये, बाकीच्या लोकांनी नुसतं बघू नका, या खाली कमेंट करा छान छान. मध्ये राहते. मी आहे नवी मुंबई. बोला बोला, कमेंट तर करत नाही आहे. काय नाही झाले, <laughs> काय नाही झालं, काहीच नाही झालं. जरासं मूड ऑफ आहे जरा.
झेप घेतली.